शिवछत्रपतींच्या पावनभूमीत असणाऱ्या बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील आसरडोह या गावी या गावचे सरपंच सन्माननीय रवी भैया देशमुख यांच्या माध्यमातून तीन वर्षाच्या कालावधीमध्ये दोन कोटी रुपयाचा विकास निधी आणून हे गाव एक बीड जिल्ह्याला शोभेल असे आदर्श गाव करून दाखवलेले आहे. आणि बीड जिल्ह्यातील धारूर तालुक्यातील आसरडोह ग्रामपंचायतचे रवी देशमुख यांच्या माध्यमातून आणि आसरडोह येथील प्रतिनिधी नागरिकांच्या माध्यमातून किचन शेड म्हणून अनाथ आणि बेघरांसाठी अन्न छत्र चालवले जाते. आणि हे गाव सुजलाम सुफलाम व स्वर्ग स्वर्गवासी निवासस्थान म्हणून स्मशानभूमीच्या माध्यमातून नंदनवन करून टाकलेलं आहे. व या गावचे रस्ते देखील चकाचक करून या सरपंच पदाच्या नेतृत्वाला शोभेल, या गावच्या वैभवात भर घालेल असे आदर्श ग्रामपंचायत करून दाखवलेले असल्यामुळे भविष्यात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून नक्कीच या वैभवशाली नेत्याला बीड जिल्ह्याचं मंत्रालय म्हणून समजलं जाणाऱ्या जिल्हा परिषद सभागृहामध्ये नक्कीच पाठवल्या राहणार आहे. कारण एक आदर्श व्यक्तिमत्व सर्वसामान्य आणि गोरगरिबांच्या हाकेला व म्हणून धावून येणारे रवी देशमुख असल्यामुळे यांच्या पाठीमागे पंढरपूरच्या विठ्ठलासारखी मतदान रूपी मतदान रूपी आसरडोह जिल्हा परिषद सरकारच्या माध्यमातून येथील जनता नक्कीच उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. तरी सन्माननीय विद्यमान सरपंच रवी भैया देशमुख यांना आपण विचार या सुजलाम सुफलाम व आदर्श गाव म्हणून आपण करून दाखवलेला असल्यामुळे विकास निधी राबवून एक एक पायंडा चांगल्या प्रकारे पाडलेला असल्यामुळे आपण गावची माहिती देण्याबद्दल काय म्हणता?
पहिल्यांदा हे सांगू इच्छितो की या गावचा सरपंच प्रतिनिधी म्हणून काम करीत असताना मी एक गोष्ट क्लिअर करतो. आपण बोलताना उल्लेख केला की जिल्हा परिषद पंचायत समिती, अं, माझी काही अशी काही इच्छा नाही किंवा माझी काही अशी मानसिकता नाही किंवा माझ्या काही असं मनात राजकीय येणाऱ्या काळामध्ये की आपण कुठं पंचायत समितीला उभा टाकावं किंवा झेडपीला उभा टाकावं असं काही या ठिकाणी आमचं नाही. जे नेतृत्व निर्णय घेईल, सन्मान्य रमेशरावजी आडसकर साहेब नेतृत्व जे निर्णय घेईल, कारण येणाऱ्या काळामध्ये लवकरच झेडपी पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत. आपली काय अशी मनीषा नाही की झेडपी लढवावी किंवा पंचायत समिती लढवावी. हा एक आहे, ह्या गावामध्ये कायम राहून भविष्यात पद मिळतील नाही मिळतील, परंतु या गावाचा पोपटराव पवार व्हायचा मत प्रयत्न करेल या ठिकाणी मी शंभर टक्के सांगू इच्छितो. कारण आपली काय झेडपी पंचायत समिती ही काय राजकीय आपली इच्छा नाही. नेतृत्वानं ठरवलं, नेतृत्वाच्या जर मनात आलं तर त्याचा विचार करू. आणि या ठिकाणी विकासाच्या बाबतीत सांगत असताना मानवच्या माध्यमातून नुसता रस्ते नाल्या हा करणं विकास नसून इथला गरिबी हटाव निर्मूलन जो सरपंच कार्यक्रम राबवेल तो खरा सरपंच असं मी म्हणणारा कार्यकर्ता आहे. इथली जनता उपाशी झोपली नाही पाहिजे. मी अनिकेत भैयाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायतचा लोकसहभाग, असेच काही चांगले लोक, मोठे लोक, त्यांच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ पंधरा लोकांचं कम्युनिटी किचन या ठिकाणी राबवतो. विकासाच्या बाबतीत बोलायचं गेलं तर जे काही घडल, जे काही करता येईल, आतापर्यंत काम करीत असताना जिथून कुठून निधी आणता येईल तो खेचून आणायचा प्रयत्न करून या ठिकाणी काम केलेलं आहे. तुम्ही पाहतच असता <clears throat> देशमुख स्मशानभूमीचं या ठिकाणी आम्ही काम केलेलं आहे. ते काम करीत असताना किंतु परंतु न करता जसा निधी मिळेल आणि जसं काम करता येईल त्या ठिकाणी केलेलं आहे. मी मगाशीच आपल्याला आऊसाहेब यांची जयंती साजरी करताना सांगितलं की माझे स्वप्न आहे आणखी दोन तीन या गावाच्या बाबतीत काम करीत असताना इथं प्रत्येक समाजाच्या, तसं तर मी त्या मताचाच नाही की स्मशानभूमी समाजाच्या वेगवेगळ्या असाव्या, कारण फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहत असताना आपण तो एक मोठा विचार घेऊन चाललं पाहिजे. परंतु तुमचा विचार तुमच्या पशीच, बाकीचा तुम्हाला पटल नाही पटल, बाकीच्या लोकांना पटल असं नसतं. येणाऱ्या काळामध्ये माझं खरंच म्हणजे इथून पुढचं खरं काम काय असेल, प्रत्येक समाजाला या ठिकाणी सुसज्ज अशी आणि चांगल्या पद्धतीनं स्मशानभूमी या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा मानस आहे. लवकरच दोन महिन्यामध्ये दलित स्मशानभूमीचे सुद्धा आम्ही त्या ठिकाणी सुशोभीकरण आणि त्या दलित स्मशानभूमीचं जे काय थोडं काम राहिले ते करणार आहोत. बाकीच्या समाजाला स्मशानभूमी त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नाही नव्हे ते पहिलं प्राधान्यानं काम राहील. दुसरी माझी इच्छा आहे की ह्या गावाला सुसज्ज अशी ग्रामपंचायतची इमारत असावी, तसा प्रस्ताव मी शासनाकडे पाठवलेला आहे. तो ज्यावेळेस मंजूर होईल तो नक्कीच आम्ही त्या ठिकाणी त्याचं काम चालू करू. दुसरं, इथला शेतकरी अर्धाच गाव इथं पाण्याखाली, अर्ध्याच्या वरी गावाला पाणीच नाही. तर मी तसे प्रस्ताव एक आमची एक संस्था इथं त्यांची टी आय म्हणून निवड झालेली आहे, त्या संस्थेकडे आम्ही प्रस्ताव टाकलेला आहे. आणि जलसंधारणचे कामं जिथं उर्वरित म्हणजे डोंगर भाग असेल, चार तांड्याचा भाग असेल किंवा या रोडच्या पलीकडे जे कमांड एरियाच्या पलीकड जे शेत आहे तिथं छोटे छोटे बंधारे असतील, डाळी बंधारे असतील ना, तुमचे काय ते गॅबियन बंधारे असतील किंवा जिथं पाणी अडविता येईल ती अडवून तिथल्या शेतकऱ्याला सुजलाम सुफलाम करायचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो करू. मी या माध्यमातून शेतकऱ्याला सांगू इच्छितो की कृषीच्या ज्या योजना आहेत महाडीबीटीच्या माध्यमातून, त्या महाडीबीटीच्या योजनाचा आपण अभ्यास करावा. कारण महाडीबीटीच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला कोकरामध्ये जशा योजना होत्या त्याच्यापेक्षा चांगल्या योजना आणखीन मिळू शकतात. ज्यांना त्यांना आता तो अभ्यास करून आम्हाला सांगायचं किंवा काय इथं करता येईल, तुम्हाला मदत पाहिजे, आम्ही आहोतच. पण इथली इथला राहिलेला शेतकरी किंवा इथला मजूर कसा गरिबीच्या बाहेर बा- काढता येईल या ठिकाणी जर काम केलं तर ते कार्यकर्ता म्हणून काम करण्यास योग्य असं माझं मत आहे. बाकी चलत असता रस्ते नाल्या हे येणाऱ्या काळामध्ये होणारच आहेत, परंतु गरिबी मुक्त गाव ज्या दिवशी होईल त्या दिवशी माझं सरपंच पद त्या ठिकाणी थांबणार.
सदरील या आसरडोह येथील मायबाप जनतेच्या सहकार्याच्या माध्यमातून आणि ग्रामविकास पंचायत राजच्या माध्यमातून श्री जेवढा निधी उपलब्ध होईल त्याच्या माध्यमातून मी काम करून दाखवलेले असून भविष्यात एक आसरडोह हे गाव आदर्श करून दाखवेल व गावचा आराखडा, त्या आराखड्याच्या बाबतीत सरपंच रवी देशमुख यांनी माहिती दिलेली असून भविष्यात देखील मी गावासाठी सर्व काय प्रयत्न करून सने एक गाव आदर्श म्हणून बीड जिल्ह्याला करून दाखवेल अशी प्रकार लाईव्ह दिव्यकला माहिती देताना आसरडोहचे सरपंच सन्मान्य रवी देशमुख लाईव्ह दिव्यकला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्य बीड.